काय आहे पाणी? काय होते पाण्यामुळे? पाणी हे जीवन आहे, बरोबर आहे? पाण्याविना जगणं संभव आहे का? पाणी खूप मोठा महत्व ठेवते आपल्या जीवनामध्ये, आहे की नाही? म्हणजे सगळं काही करायचं, अन्न पाहिजे असेल, अन्न पाण्याविना अन्न तयार होते का? नाही, आहे की नाही? अं, पाण्याविना आपण जगू शकत नाही, गुरवार गुरंढोरं जगू शकत नाही, जो नेचर आहे तो पण राहू शकत नाही पाण्याविना, आहे की नाही? पाण्याची किंमत खूप मोठी आहे, बरोबर आहे? पाणी भरपूर आहे आपल्याकडे, भरपूर आहे की नाही? पृथ्वी तलावावरती किती टक्के पाणी आहे एकूण? शंभर टक्के पृथ्वी आहे तर सरासरी एक सत्तर टक्के पाणी आहे. पण पिण्यायोग्य पाणी किती आहे? एक पर्सेंट. सत्तर टक्क्यामधला फक्त एक टक्के पाणी आपल्या पिण्यायोग्य, वापरण्यायोग्य, झाडांना टाकण्यायोग्य, गुराढोरा गुराढोरांना पाजण्यापुरता म्हणजे पाजण्यायोग्य, शेतीला योग्य फक्त एक टक्के पाणी. त्या एक टक्के पाण्याला आपल्याला संरक्षित करायचं. ते कसं करू? अगोदर माहित आहे का आपल्याकडे आपण सरळ.